कृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, भोगीच्या दिवशी आपल्याला चुकूनही एक भाजी जी आहे तर ती खायची नाही. मग ती कोणती भाजी आहे त्याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तसेच व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, भोगीच्या दिवशी जर ही भाजी खाल्ली तर आयुष्यभर भोग भोगावे लागतात. आता भोगीच्या दिवशी केस धुण्याला जेवढं महत्त्व आहे तेवढंच आपण काय खातो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे या दिवशी चुकून सुद्धा आपल्याला एक भाजी जी आहे तर ती आपल्या जेवणामध्ये अजिबात बनवायची नाही, जेणेकरून आपल्याला त्याचे वाईट परिणाम जे आहे तर ते भोगावे लागतील. आता दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाला सुरुवात झाली की पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांती हा सण असतो तीन दिवसाचा. आता तीन दिवसाच्या सणामध्ये पहिला असतो भोगी, दुसरी असते मकर संक्रांत आणि तिसरी असते किंक्रांत. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगीबद्दलच जाणून घेणार आहोत. मग यावर्षी दोन हजार सव्वीस तेरा जानेवारीला भोगी आलेली आहे. भोगी हा आनंदाचा उपभोगाचा सण म्हणून ओळखली जाते, साजरी केलं जातं. पण भोगी या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोगच म्हटलं जातं. मग या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक पिकवावं म्हणून प्रार्थना देखील केली जाते. ही पिकं वर्षानुवर्षे पुढे अशीच पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. आता हिवाळ्याच्या मोसममध्ये सर्व प्रकारच्या भाज्या आपल्या शेतात येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो. यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा म्हणून मग या मोसमामध्ये शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरी केल्या जातात. अगदी खूप पूर्वीपासून चालत आलेली ही परंपरा आहे. भोगीची मिक्स भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी. खाई भोगी तो सदा रोगी. म्हणजे बघा, आता भोगीची भाजी खाण्याचा खूप म्हणजे महत्त्व आहे. मग ही प्रार्थना केली जाते आणि वर्षानुवर्ष पिकं आपले अशीच पिकत राहावी. तसेच भोगीच्या दिवशी हिवाळ्याचा मोसम असतो, मग सर्व प्रकारच्या भाज्या शेतामध्ये आलेल्या असतात. मग थकलेल्या शेतकऱ्यास हा थोडासा विसावा म्हणून मग या मोसममध्ये शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीची भाकरी केली जाते. मग बघा, या बाजरीची भाकरी आणि खाई भोगी तो सदा रोगी.
म्हणजे हे आपण ऐकलंच असेल, न खाई भोगी बघा, न खाई भोगी तो सदा रोगी, हे आपण ऐकलंच असेल. पण ही भोगीची भाजी बनवत असताना आपण कोणत्या भाज्या त्यामध्ये घ्यायच्या आहेत, कोणत्या भाज्या अजिबात घ्यायच्या नाहीत, आपण तेच पाहणार आहोत. आता कोणत्या भाजीचा समावेश चुकूनही करायचा नाही. आपण या दिवशी काही सेवा देखील केले तर आपल्याला याचा फायदा होईल, उपाय देखील केले तर आपल्या जीवनामध्ये नक्कीच याचा फायदा होईल. मग यापूर्वीच्या दिवशी आपल्याकडून जर काही चुका झाल्या तर याचे दुष्परिणाम मात्र आपल्याला भोगावेच लागतात. आता कुणीच बघा जाणून बुजून कुणीच बघा आपल्या जीवनामध्ये चुका हे करत नाही, कोणालाच हौस नसते चुका करायची. पण आपल्याला जर काही समजा माहिती नसेल तर मग आपल्याकडून मात्र ह्या चुका ज्या आहेत तर त्या होऊन जातात. मग कोणत्या चुका करू नये तसेच काय करावे याबद्दलचीच माहिती आपण पाहणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं, या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ आणि तांदूळ टाकायचे आहेत. आणि ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करतो त्या सेवेचं फळ देखील आपल्याला अधिक पटीनं प्राप्त होतं, कारण त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील एक वेगळीच शांतता असते. आता या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला देखील तितकंच महत्त्व असतं. आपल्याला या भोगीच्या दिवशी तिळाचं उटणं तयार करायचं आहे बघा. मग तिळाचं उटणं करा किंवा मग तीळ किंवा मग तांदूळ जरी टाकले आपण, अख्खे जरी तीळ आणि तांदूळ टाकले का आंघोळीच्या पाण्यामध्ये तरी देखील चालतात, म्हणजे ज्याला जे योग्य वाटेल. आता उटणं करायचं असेल तर काय करा, थोडंसं दूध, तीळ, तांदूळ, हळद हे सर्व मिक्स करून उटणं तयार करा, किंवा मग तीळ, तांदूळ, हळद टाकून आंघोळ केली तरी चालेल, कारण की नकारात्मकता दूर होते. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागात एक वेगवेगळी पद्धत आहे भोगी साजरी करण्याची सुद्धा, संक्रांत साजरी करण्याची सुद्धा. आता भोगीचा दिवस खूप महत्त्वाचा असतो. आता बघा, भोगीच्या दिवसापासून समजा संक्रांती सणाला सुरुवात होते. पहिला समजा दिवस ह्या संक्रांती सणाचा भोगी. आणि मग भोगीच्या दिवशी आमच्याकडे संक्रांत ऐकण्याला देखील तितकंच महत्त्व आहे. अगदी आमच्या भागामध्ये संक्रांत ऐकून आल्याशिवाय जेवण देखील केलं जात नाही. मग या भोगीच्या दिवशी विशेष महत्त्व आहे केस धुण्याला. केसांवरून देखील पाणी घ्यायचं. आपल्या घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. तसेच आपण केसावरून पाणी देखील घ्यायचं आहे.
यामुळे आपल्यामधील नकारात्मकता ही दूर होतेच, पण यासोबत आपलं आजारपण देखील दूर होतं. यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. आता आंघोळ झाल्यानंतर या दिवशी आपल्याला बघा स्वच्छ नवीन असेल तुमच्याकडे म्हणजे कोरी शक्यतो कोरे वस्त्र परिधान करा पूजा करण्यापुरते. मग नंतर आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. आता भोगीची भाजी बनवत असताना शक्यतो ही भाजी सकाळीच बनवली जाते. मग भाजीचा आपल्याला नैवेद्य देखील दाखवायचा असतो. भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा. मग भोगी सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं गाजर, वांग, हरभरा, वाटाण्याच्या शेंगा, तसेच बघा बटाटं टाकलं जातं. अशा अनेक प्रकारच्या भाज्या टाकल्या जातात. प्रामुख्याने बाजरीची भाकर ही बनवली जाते. आता बाजरीची भाकर बनवत असताना आपल्याला भाकरीमध्ये सुद्धा थोडेसे तीळ जे आहेत ते टाकायचे आहेत, कारण की या पौष महिन्यामध्ये तिळाला खूप महत्त्व आहे. पीठ मळत असताना थोडेसे तीळ टाकावे किंवा मग अगदी भाकर पूर्ण थापून झाल्यावर वरतून जरी टाकले ना तीळ तरी देखील चालतात. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतात तुम्ही त्या पद्धतीने करू शकतात. आमच्याकडे बघा भाकर पूर्ण आपली थापून झाली ना नंतर वरतून तीळ लावले जातात भाकरीला. मग पहिल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य हा देवांना दाखवायचा आहे. यासोबतच लोणी, पापड, वांग्याचं भरीत, चटणी आपल्याला हे देखील नैवेद्यामध्ये घ्यायचं असतं. आता नैवेद्य देखील बघा प्रत्येक भागामध्ये हा नैवेद्याचा देखील प्रकार ज्याचा त्याचा आहे. तुमच्या भागानुसार तुम्ही नक्कीच करा. काही भागात खिचडी देखील केली जाते बघा. खूप ठिकाणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी असते. याच दिवशी खणसुद्धा पूजा केली जाते. अगदी खण काही ठिकाणी धुतला जातो, आमच्याकडे धुत नाहीत, पुसूनच घेतला जातो खण. त्यामध्ये जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हामध्ये खणामध्ये ही बाजरीची भाकर आणि भोगीची भाजी देखील टाकली जाते, पण आमच्याकडे असं करत नाहीत. आता भाकर ठेवली जाते, हा नैवेद्य रात्रभर तिथेच ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य ग्रहण केला जातो, अशी सुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे. पण आमच्याकडे भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी आवर्जून खाल्ली जाते, पण संक्रांतीच्या दिवशी ही बाजरीची भाकर आमच्याकडे म्हणतात की बघू देखील नाही. मग तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता, पण आपण जेव्हा बाजरीची भाकर बनवत असतो, भोगीची भाजी बनवत असतो, तेव्हा हा नैवेद्य प्रथम आपल्या देवांना दाखवायचा आहे. तसेच आपण या भोगीसाठी ज्या भाज्या बनवत असतो त्याचे देखील खूप महत्त्व आहे. मग वांग हे वातळ असल्याने याचा वापर अनेकदा करू नका असं सांगितलं जातं, पण मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसामध्ये वांग्याचे भरीत, वांग्याची भाजी खाणं आरोग्यदायी ठरतं. त्यामुळे शेंगदाणा आणि तीळ हे पदार्थ यामध्ये शरीराला अधिक म्हणजे ऊर्जा प्राप्त होते, त्यामुळे या भोगीची भाजी तयार करण्यात येते. आता या भाज्या खाऊन तुमची तब्येत अधिक चांगली राहण्यास मदत देखील मिळत असते. तसेच यासोबत बाजरीची भाकर बनवली जाते. बाजरीची भाकर उष्ण पदार्थ आहे बघा, म्हणूनच तर थंडीमध्ये बाजरी खाल्ली जाते आणि बाजरीची भाकरी खाणं खूप चांगलं मानलं जातं, कारण की शरीराला उष्णता मिळते, कफनाशक आहे ही भाकरी. आता हा पदार्थ त्यामुळे तीळ मिसळून बाजरीची भाकरी केली जाते बघा. आता भोगीच्या दिवशी भाजीसह अप्रतिम भाकरी देखील आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही उष्ण असल्यामुळे शरीराला ऊब मिळते आणि थंडी वाजत नाही. तसेच आपण पाण्यात तीळ टाकून देखील आंघोळ करतो, याला देखील खूप महत्त्व आहे. जानेवारी महिन्यामध्ये म्हणजे पौष महिन्यामध्ये खूप थंडी वाढलेली असते, यामुळे संपूर्ण अंग कसं उकलून जातं आणि गरम पाण्यामध्ये तीळ टाकले तर त्या तिळाचं जे तेल असतं ना तर त्या पाण्यामध्ये उतरतं आणि ते आपल्या शरीराला लागतं. त्यामुळे अंग देखील थोडंसं आपलं बघा चांगलं होतं. त्याचबरोबर सुवासीन स्त्रियांना भोगीच्या सणांचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. या दिवशी जुन्या वाईट म्हणजे ज्या असतात त्या त्याग केला जातो गोष्टींचा, चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुण देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा देखील दिल्या जातात. त्या दिवशी भोगीची भाजी झाल्यानंतर नैवेद्य अर्पण करताना आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रथम लावायचा आहे बघा. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यावर आपल्याला मातीची पंती किंवा मग तुम्ही कोणताही दिवा घेतला तरी देखील चालेल. त्या दिव्यामध्ये शक्य झालं तर गाईचं तूप घालण्याचा प्रयत्न करा किंवा मग तिळाचं तेल टाका किंवा जे तेल आहे ते टाका आणि थोडेसे तीळ त्या तेलामध्ये टाका, थोडीशी हळद देखील टाका. आणि मग आपल्याला अकरा किंवा एकवीस तीळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे आणि देवाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. तसेच देवाला नैवेद्य अर्पण करणे याला देखील भोग चढवणे असंच म्हणतात. त्यानुसार आपण कमावलेले कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवाकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे की या दिवशी क जो काही नैवेद्य केला आहे तो ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्र म्हणत आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी अडथळे आहेत त्या देखील दूर होतील. भगवान विष्णूंना सांगायचं आहे की घरामध्ये पैसा येतो, स्थिर राहत नाही, ज्या काही अडचणी आहेत त्या आपल्याला सांगायच्या आहेत आणि आमची कुठेतरी प्रगती होत नाही.
मग आता घरामध्ये बघा अनेक अडचणी अडथळे येत असतात. असं कोणतंच घर सापडणार नाही की तिथे अडचणी नाहीत. जे मनापासून आणि श्रद्धेने भगवान विष्णूंना सांगायचं आहे. तसेच या दिवशी आपण विष्णू सहस्त्रनामाचं पठण देखील करायचं आहे. बघा यामध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावाचा उल्लेख केला गेला आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. या दिवशी आपण जेवढी सेवा करू त्याच्या कित्येक पटीने आपल्याला पुण्य फळ प्राप्त होत असतं. आता आपल्याला बघा या दिवशी काही भाज्यांचं सेवन चुकूनही करायचं नाही. मी तुम्हाला अगोदरच म्हटलं, त्यामध्ये आपण मसूर डाळ ही भोगीची भाजी बनवत असताना अजिबात घ्यायची नाही. अगदी आपण या दिवशी खिचडी बनवत असतो तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला मसूर डाळ जी आहे तर ती टाकायची नाही. आता खिचडी म्हणलं की आपण डाळी मिक्स करतो, पण ही जी डाळ आहे ती अजिबातही घ्यायची नाही. त्यामुळे बघा आपण जे काही समजा एवढं नियमाने करतो त्याचं मग आपल्याला फळ मिळणार नाही, कुठेतरी चुकतं. मग भोगीच्या दिवशी आपण मांसाहार देखील पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कांदा आणि लसूण हा देखील चुकूनही या भाजीमध्ये, म्हणजे आपण भोगीची भाजी जी बनवणार आहोत त्या भाजीमध्ये वापरायचा नाही, कारण की कांदा आणि लसूण हा तामसिक पदार्थ आहे. मग कधीही नैवेद्यामध्ये हे वापरले जात नाहीत, म्हणून कांदा आणि लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तर अशा प्रकारे बघा भोगीच्या दिवशी आपल्याला या दोन भाज्या जी आहेत तर त्या भाजी बनवताना अजिबात घ्यायच्या नाहीत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.